दिवसभर दहा वेळा आणि सकाळपासून पण बरं हॉस्पिटलला जायचं आहे म्हणून मी ते गडबडीमध्ये काय झालं ना, तिच्या पायावर पडलं. मी तर ठेवलं होतं आणि तिने लात मारली चहा. इथे ना लाडूने सगळा चहा पाडला, तिच्या पायावर चहा पडला. नहीं निकाली बेटा, आंसू नहीं निकाली. फोन है इसलिए मम्मा को रोना आया बेटा. एकदम इमर्जन्सी झाली ना, बरं झालं. साहिलचं पण तिकीटसाठी आम्ही सांगितले असंच म्हणजे पप्पांबद्दल. पण कसं आहे ना, विराजची तब्येत कशी आहे, मला फार अजिबातच बरं नाही आहे. किती त्याला प्रॉब्लेम आहे माझ्या विराजला. तर हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे दुपारचे तीन वाजले आहे आणि मला ना आज सकाळपासून ना अजिबातच बरं नाही आहे. माझा जो कमरेचा जो भाग आहे ना तो असा ठिसठीस ठिसठीस करतो आहे, फार त्रास होतो आहे मला आणि त्याच्यामुळे ना मला एकदम ताप आला आहे. आणि लाडूचे पप्पा गेले आहेत ऑफिसला. मी त्यांना आत्ताच फोन केला, म्हटलं अहो मला आज अजिबातच बरं वाटत नाही आहे, तुम्ही या म्हटलं घरी, हॉस्पिटलला जाऊ आपण. तर इथे एक डॉक्टरला फोन केला आहे, त्यांनी संध्याकाळी सात वाजताची आम्हाला अपॉइंटमेंट दिली आहे. तर बघूया संध्याकाळी जाऊया. पण त्या डॉक्टरांचं प्रत्येक वेळेस असंच म्हणणं असतं की ताई तुम्ही एकदा एम आर आय करा. पण एम आर आय मी का करत नाही त्याचं कारण आहे, कारण की ना एम आर आय मशीनमध्ये जा जायला ना मला फार भीती वाटते. खरं सांगते तुम्हाला, मला भीती वाटते. मी एकदा एम आर आय केलेला आहे, त्याचा रिपोर्ट आहे माझ्याकडं, त्याच्यामध्ये आहे की लंबर is loss असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे लास्टला, म्हणजे एल फोर एल फाय हा लॉस्ट असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. पण त्या एम आर आयला झाले आहे पाच ते सहा वर्ष, तो एम आर आय आत्ता चालत नाही. तर त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही आत्ताची कंडिशन काय आहे ते आम्हाला कळायला तुम्हाला एम आर आय हा करावाच लागेल. आणि एम आर आय मी एक मला भीती बसून गेलेली आहे आणि त्यामुळेच मी ना टाळाटाळ करते आहे प्रत्येक गोष्टीची. म्हणजे एम आर आयची मी हमेशा टाळाटाळ करत आलेली आहे. पण आता मला ना असं थंडी वाढली ना, मला जास्त त्रास व्हायला लागला. तर आता बघूया संध्याकाळी डॉक्टर यात नाही चल. तर आता आम्ही आलो आहे हॉस्पिटलला. बेटा बघू दे वजन किती आहे. उभंच राहावं ना मला, पर असं त्या ज्या पार्टमध्ये ना असं ठिस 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 करतं आहे आणि मला फार जास्त ताप आलेला आहे. तर डॉक्टर लाडूचे बाप्पा म्हटले तू जाऊन तपासूनच ये, गोळ्या वगैरे घे. अच्छा, ये ये खाली पेट खाना है,
हाँ,
ये तीन टाइम लगाना है.
वो तीन टाइम लगाना है और ये दो ही तीन एक टाइम खाना है, ये रात में और वो दिन में.
तीन टाइम, अच्छा. ये एक ही टाइम लेना है ना?
हाँ.
ठीक है, चल लाडू. हाँ बेटा, जाना है जाना है. हिला ना खूप जास्त पॉटी झाली, स दहा वेळा पॉटी झाली तिला. आता हॉस्पिटलला घेऊन चाललो आणि तिचं पोट पण फार दुखतंय. आता बघू डॉक्टर काय म्हणतात. कमीत कमी काल दहा वेळा झाली आणि सकाळपासून दोन ते तीन वेळा तिला झाली आहे. हां बाळा जाऊ, आणि ताप पण खूप आहे तिला. ठीक आहे बाळा जाऊ, थांब. डॉक्टरांचा फोन आला, डॉक्टर म्हणले मी येतो अर्धा तासामध्ये.
बेटा बेटा हाँ चलिए, एक मिनट बेटा, हो जाएगा ठीक.
मम्मा, तुमका तो बहुत बड़ा है, तुमका तो बहुत होता है, तुमका तो बहुत होता है।
हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ बेटा, मैं मम्मी आपको ठीक करेगी बेटा, मम्मा आपको ठीक कर देगी ना, तुम नहीं रोना बेटा, मम्मा है ना बेटा,
मम्मा, मम्मा मैं चलूंगी।
नहीं रोइए बेटा, नहीं रोइए, मम्मा आपको ठीक कर देगी. ये छोड़ दीजिए बेटा, नहीं खाइए, छोड़ दीजिए. रुकिए बेटा, मम्मा धीरे धीरे कर देगी बेटा.
मैं तुमका तो बहुत होता है, तुमका तो बहुत होता है, तुमका तो बहुत होता है।
क्या होता बेटा? क्या आंसू होता है? मम्मा को भी आंसू आया बेटा, आपको तकलीफ हुआ ना, मम्मा को भी आंसू आया बेटा.
কি বলে বাবু? কি বলে?
कुछ हाँ नहीं बोल रही है वो, रो रही है ना वो, इसीलिए.
কি বলে?
ठीक है बेटा, हो जाएगा ठीक.
हटा दीदी,
হ্যাঁ, ঠিক হয়ে যাবে না বাবू, ঠিক হয়ে যাবে।
हटा दी।
इथे ना लाडूने सगळा चहा पाडला, तिच्या पायावर चहा पडला आणि आधीच तिला बरं नाही आहे. आमची हॉस्पिटल जायची तयारी चालू होती आणि त्यात तो चहा पडला. क्या हुआ बेटा?
तुमका तो बहुत होता है,
आंसू होता है ना, नहीं रोइए बेटा.
तुमका तो बहुत होता है।
हाँ आप क्यों रो रहे हो बेटा?
तुम तुम थोड़ा ज्यादा घर इसलिए मैं ला रही हूँ।
नहीं नहीं रोएगी मम्मा, नहीं रोएगी मम्मा, नहीं रोएगी मम्मा, नहीं रोएगी,
मम्मा, मैं कभी अपने फोन हासिल कर गया।
नहीं निकाली बेटा आंसू, नहीं निकाली, नहीं रोएगी मम्मा, नहीं रोएगी बेटा, नहीं रोएगी मम्मा, नहीं रोइए, नहीं रोइए, नहीं रोएगी मम्मा, ठीक है. आपको तकलीफ हुआ ना, इसीलिए मम्मा को रोना आया बेटा.
मुझे भी।
हाँ ना, ठीक है, आप आराम कीजिए, आप डॉक्टर को फ़ोन कीजिए, डॉक्टर आएंगे बेटा, ठीक है, आप आराम कीजिए. हो, कसे आहात तुम्ही? लाडोला आहे ना काल दहा वेळा आहे ना पॉटी झाली तिला, दहा काल दिवसभर दहा वेळा आणि सकाळपासून पण तीन चार वेळा झाली. तर माझी मिस्टरांनी एवढी गडबड गडबड केली ना सकाळपासून की आवरा आवरा हॉस्पिटलला जायचं आहे, म्हणून मी ते गडबडीमध्ये काय झालं ना, चहा प्याय म्हटलं, थोडासा चहा प्यावा म्हटलं सकाळी, तर तो चहा तिच्या पायावर पडला. मी तर ठेवला तर तिने लात मारली चहावर, तो चहा तिच्या पायावर पडला. तर तेच बर्फ लावते तिला मी आता. बरं झालं तिच्या सॉक्स होते आणि तिला पॅन्ट होती म्हणून तो थोडासा कमी पडला गेला, सगळं खाली पडला चहा, पण तिच्या पायावर पूर्ण उडाला. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता अकरा वाजले आहे आणि आज ना म्हणजे खूपच काय काय झालं आहे घरामध्ये आज. ॲक्च्युली काल काय झालं ना, लाडूला कमीत कमी दहा वेळा तिला पॉटी झाली, म्हणजे काल जुलाब झाले तिला. तर रात्री मी तिला सॉफ्ट खिचडी बनवली आणि तिला मी खाऊ घातली आणि जुलाबाचं औषध दिलं मी तिला. तर ती झोपली. मग तिला ताप आला रात्री, तापाचं औषध दिलं मग मी तिला. तर मग कालचा दिवस तो गेला आणि काल संध्याकाळी मला बरं नव्हतं म्हणून मी काल संध्याकाळी त्यातल्या त्यात मी लाडूला घेऊन तशीच मी हॉस्पिटलला गेले. कारण की मला ना कमरेमध्ये ना इतकं हे थंडीचं वातावरण आलं ना, इतकं ठिसठीस ठिसठीस करते ना, फार मला हा त्रास होतो आहे मला कमरेचा. ते झालं. मग मी रात्र रात्र गेली ती कालची रात्र. आणि आज सकाळी काय झालं, ला लाडू उठली. लाडू बोलली की मम्मी पोट दुखते, म्हणून मी तिला बाथरूमला घेऊन गेले. तू बाथरूममध्ये बस म्हटलं, तुला थोडंसं रिलॅक्स वाटेल. बाथरूममध्ये तिने जुलाब केले खूप सारे. जुलाब केल्यानंतर ती ओरडायला लागली, मम्मी माझं पोट दुखते. तर मी म्हटलं त्यांना, अहो डॉक्टरला नंबर लावा, आपण इमर्जन्सी हॉस्पिटलला जाऊया. तर ह्यांनी काय केलं, माझे मिस्टर काय करतात, लाडू जर लाडूला जर काय झालं ना खूप हायपर होतात आणि ते ते इतके हायपर झाले ना सकाळपासून. त्यांना म्हणलं तुम्ही डॉक्टर नंबर लावा, डॉक्टर येईपर्यंत मी थोडंसं चहा पिते म्हटलं, मला कसं तरी होतं आहे म्हटलं, मला गोळी खायची म्हटलं मला, कारण की मी असं स्वस्त तर बाकी सगळं आहे ना. तर त्यांनी एवढी अशी गडबड गडबड केली ना, मी चहा घेतला आपलं इथे येऊन बसली मी बेडवर चहा, तेवढं चहावाला लाडूने लात मारली. ती सगळी गडबडच झाली. म्हणजे लाडूंनी लात मारली, तो चहा पडला प्लेटमध्ये, पड पड प्लेटमध्ये पडून तो पूर्ण खाली गादीवर पडला आणि लाडूच्या पायावर पडला. चहा उडाला. लाडू भयंकर रडली, लाडू खूप रडली. पटकन तिची ती पॅन्ट काढली लाडूची मी, तिला मी बाथरूममध्ये घेऊन तिचे पहिले पाय वगैरे धुतले, मग सगळं बर्फ वगैरे सकाळपासून केलं. पण थोडंसं एक खालच्या साईडला पायाला लाल लाल आहेत असं वाटतं, तिथं पाणी बिणी भरण का काय असं वाटतंय मला, तुम्हाला मी दाखवते. तर तिथं थोडंसं राहिलं तिचं. ते झालं. मग आता आम्हाला लाडूला हॉस्पिटलला घेऊन जाणं फार गरजेचं आहे. डॉक्टरांशी बोलणं झालं आहे. डॉक्टर म्हणले की तुम्ही आता अर्धा तासाने तुम्ही तिला घेऊन या, कारण की आम इथं कसे ना आपल्याला डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्यावं लागते. तेव्हा ते इमर्जन्सी आहे, पण आमचे फॅमिली डॉक्टर आहेत ना लाडूचे, तर ते म्हटले मी येतो, तुम्ही तिथं जाऊन इमर्जन्सीमध्ये ॲडमिट व्हा. तर मग मी लाडूला घेऊन चालले आहे. आता लाडूची कंडिशन बघून डॉक्टर सांगतील तिला ॲडमिट करावायची गरज आहे का ती मेडिसिनने ठीक होईल, हे डॉक्टर तिची कंडिशन बघून सांगतील. त्याच्यासाठी मी सगळं बॅग वगैरे सगळं पॅक करून ठेवले आहे. तर चला काय होतं मी सगळं तुम्हाला सांगते पुढं. आणि माझी तब्येत बरी नसली ना मला पण काही सुधरत नाही ॲक्च्युली. तुम्ही समजून घ्या, आई जर ठीक असेल ना तर लेकरं ठीक असतात. मीच मलाच एवढं ख हे खराब आहे म्हणून मी म्हटलं की मला ना फक्त चहा पिऊन मला गोळी खाऊ द्या म्हटलं. तो चहा घेतला आणि तो चहा पूर्ण पाडला, तो गडबड गडबड केली. मग माझ्या डोक्यामध्ये ही अशी लाडूचे पप्पा असे हायपर वाणी करायला लागले ना, मग मी पण आणखीन मला टेन्शन व्हायला लागले. मी त्यांना म्हणते अहो तुम्ही थोडंसं शांत राहा, शांत राहा, गडबडमध्ये कधी पण नुकसान होतं, तर झालंच नुकसान. असंच करतात, जाऊ दे.
हाँ दीदी, पाणी ले का, गरम पाणी का.
पापा काय?
तर आता निघालो आहे हॉस्पिटलला. लाडू बसली आहे पप्पांजवळ पुढे. सो जाइए, मम्मा आपको घुमा देगी. हाँ बेटा, सो जाइए.
चॉकलेट नहीं खाना है, ठीक है? खाना है, मछली खाना है, वेजिटेबल खाना है, ठीक है?
मेरा मनपसंद टिप्स, मेरा मनपसंद टिप्स।
हम्म
मनपसंत चिप्स
हम्म चिप्स।
आहे. मग घरी सगळं सामान वगैरे काढते. डॉक्टरांनी ॲडमिट करायची गरज नाही सांगितली तिला. डॉक्टरांनी इंजेक्शन मारलं आहे. आता लाडू बसली आहे. बघा ना, मी नाही आहे तर मावशीने सगळं साफसफाई करून ठेवली आहे. बघा, चादर चेंज केली, सगळं आवरलं मावशीने, डाळ भात सगळं बनवलं. हे बघा, इकडं माझ्या बॅगा पॅकिंग करून गेले बाल्कनीमध्ये ठेवल्या, कारण की तर लाडू खेळती ना, तिला लागल बिगल म्हणून. आप आराम कीजिए, ठीक है.
मैं बलून दे रही है मम्मा, बलून दे रही है मेरे।
परत तिला पोटी झाली आता. स आणि पोटी झाली का रडायला लागते जोर जोरात. हां बाळा, हा देते बेटा.
नहीं तो ना बलून मैं क्या कर रही हूँ?
आलो बघा ना, लाडू झोपली. बॅग रिकाम्या केल्या मी सगळ्या. हे बघा, काहीच खाल्लं नाही तिने कालपासून, तिने काहीही खाल्लेलं नाही आहे. डॉक्टरांनी तिला दिला आहे. आता ती उठली का मी तिला साधी खिचडी बनवली आहे, ती तिला देते. हे बघा, हे जुलाबाचं दिलं आहे, हे तिला तापाचं दिलं आहे. हे बघा, आणि बाकी तिला औषधं आहे, अँटीबायोटिक दिले आहे. डॉक्टर म्हटले हे जर नाही फरक पडला तिला तर ॲडमिट करू मग. अजून एक आहे, हे बघा, हे झिंक आहे. जस्ट आत्ता आम्ही घरी आलो आहे आणि आता वाजले आहे चार. तिकडे लाडू झोपली आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की आत्ता आपण तिला ॲडमिट नको करायला, कारण की तुम्ही तिला पहिले औषधं वगैरे द्या, फरक पडला तर ठीक आहे, नाहीतर मग तिला आपण ॲडमिट करून घेऊया. आणि दुसरी गोष्ट, विराजचा मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तर विराजला ना ब्लड टेस्ट करायला सांगितले होते काल डॉक्टरांनी, कारण की ना विराजला ना म्हणजे खोकला ना जास्त प्रमाणात सुरू झाला खोकला, आणि खोकला असा ना असा दमट खोकला त्याला, एकदम दमट. तर मग विराज मला फोन केला की मम्मी माझी फारच तब्येत खराब आहे माझी, मला अजिबातच बरं वाटत नाही आहे. तर मी डॉक्टरला फोन केला. डॉक्टर म्हटलं तुम्ही त्याचं ब्लड टेस्ट करा की नेमकी झालं काय प्रॉब्लेम. तर ब्लड टेस्ट केलं आहे विराजचे, तर विराजचं सी आर एफ असं एक आहे फंक्शन, तर ते वाढलं आहे त्याचा, म्हणजे इन्फेक्शन वाढलं आहे त्याच्या शरीरामध्ये असं डॉक्टरांनी मला सांगितलं. तर त्याच्यामुळं त्याला सारखी झोप येते आणि खोकला त्याला खूप जास्त आहे. तर घेऊन गेला आई व भाऊ त्याला घेऊन गेले आणि ॲडमिट केलं आहे आता. तर हे सगळं काही दोन दिवसामध्ये झालं आहे, त्याच्यामुळे मी काल व्हिडिओ पण टाकला नाही. आणि एक सकाळचं तुम्ही बघितलं आहे चहा वगैरे पण असं एकदम एमर्जन्सी झाली ना, बरं झालं तिच्या अंगावर ते जाड पॅन्ट आणि सॉक्स पण घातलेले होते, म्हणून तो चहा एकदम प्लेटमध्ये पडायला, पण तिच्या पायावर पूर्ण तो चहा गेला. पण पटकन पप्पा पळत पळत आले आणि आम्ही तिला बेसिनमध्ये जाऊन तिचे पाय पूर्ण गार पाण्याने पटकन धुतलं, म्हणून ते थोडंसं कवर झालं. एकदम हलकंसं पायाच्या तळव्यापाशी तिला लाल झालं आहे. आणि आता एक चार पाच दिवसच राहिले आहे. आमचं तिकीट आहे दहा अकरा दहा तारखेचं, तुम्हाला मी बोलले आहे दहा ते अकरा तारखेचं तिकीट आहे, त्यांच्या फोनमध्ये आहे तिकीट मिस्टरांच्या. पण मला वाटत नाही की मला जाणं पॉसिबल होईल, कारण की पोरगी एकदम सुस्त आहे, एकदम आजारी आहे, एवढी तिला बाथरूम होती तिला. आणि काय आहे ना, थंडी, भयंकर थंडी आहे. माझी सगळी तयारी मी माझ्या बॅगा पण तुम्हाला दाखवल्या आहे, सगळं पॅकिंग मी कर करून झालेले आहे. साहिलचं पण तिकीटसाठी आम्ही सांगितलेलं आहे. तर पण काय होईल आणि हिचे पप्पा काय करतील काय सांगता येत नाही. आणि काल मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता विराजचा, तर त्याच्यामध्ये मला बरेचसे कमेंट आहे की असंच म्हणजे पप्पांबद्दल. पण कसं आहे ना, नाही जाऊ शकत ताई, प्रॉब्लेम आहे एकदम नाही का. मी सगळ्या गोष्टी इथून करते आणि काही गोष्टी सांगू पण शकत नाही, कारण की आता तुम्ही बघा ताई, लाडू पण आजारी आहे आणि तुम्ही सांगा मी कशी जाऊ, कारण की मला हिला पण बघायचं आहे ना, हिला पण बघायचं आहे, त्याला पण बघायचं आहे. म्हणल्यावर नाही ना, तो विराज कसं मोठा आहे, थोडा समजदार आहे, त्याला काही गोष्टी कळतात, पण लाडूला तर काहीच कळत नाही. लाडूला सारखं बाथरूम होती आहे आणि एवढं लांब जाणं माझं पॉसिबल नाही. आता जस्ट मी आत्ताच इतक्यातच लाडूच्या पप्पांना बोलले की हेच कारण आहे, तुम्ही मला, मी ना म्हटलं दोन तीन महिन्यानंतर ना मी जाणार म्हटलं, कारण की तुम्ही बघा विराजची तब्येत कशी आहे, मला फार रुखरुख लागली आहे, मला फार टेन्शन झालं आहे, त्याला अजिबातच बरं नाही आहे, किती त्याला प्रॉब्लेम आहे माझ्या विराजला. तर ते काही बोलत नाही आहे, पण बघूया आता कसं असतं ना, भरपूर काही वाद झालेत, पण आता मी सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत आहे. ठीक आहे, काही जास्त बोलता पण येत नाही मला. असं आहे की मी जास्त काही बोलू शकत नाही, सोशल मीडिया आहे, पर्सनल गोष्टी अशा असतात ना की त्या आपण जास्त न बोललेल्या बऱ्या असतात त्याच्यामुळं. आणि कसं असतं, काही गोष्टी अशा असतात ना त्या वेळेवर बोललेल्या बऱ्या असतात. आणि अजून काही नाही, एवढंच मला बोलायचं आहे. तर मग चला मग, बाय बाय.